एका 8 वर्षाच्या मुलीने केलं असं काही की ज्यामुळे 1 कोटी लोकांनी केलं तिचं कौतुक. एक 8 वर्षाची चिमुकली जेव्हा रस्त्याहून एकटी जात होती, तेव्हा मागून चार जण आले. पण त्यानंतर तिने केलं असं काही की ज्यामुळे तिला मिळालं सगळ्यात मोठं बक्षीस. एखाद्या मोठ्या माणसाला जमलं नसतं एवढं मोठं काम या 8 वर्षाच्या मुलीनं केलं. एक लहान मुलगी निर्जन रस्त्याहून चालली होती. अचानक समोरून चार जण आले. अशा वेळेस एखादा मोठा माणूसही घाबरला असता, पण त्या मुलीने असं डोकं चालवलं की ज्यामुळे त्या मुलीचा जिल्हाधिकारी आणि पोलिसांकडून सत्कार करण्यात आला. मग त्या मुलीनं नेमकं असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण देशातून कौतुक झालं? मुलीने असं काय डोकं चालवलं की त्यामुळे प्रचंड मोठं बक्षीस तिला मिळालं? तुमच्या घरात देखील लहान मुलगी किंवा मुलगा असेल तर त्यांच्यासोबत असा प्रसंग घडला तर त्यावेळेस त्यांनी नेमकं काय करायला पाहिजे, तुम्ही त्यांना नेमकं काय सांगायला पाहिजे? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा डिटेल रिपोर्ट. एक चिमुकली जिचं नाव आरोही, वय वर्ष फक्त 8. ती नेहमीप्रमाणे शाळेत निघाली होती आणि तिच्या पाठीमागून चार जण आले. त्यांना वाटलं ती एकटी आहे, लहान आहे म्हणून ते तिला उचलून नेणार होते. पण तिने त्या चोरांना असा आयुष्यभराचा धडा शिकवला की ज्यामुळे संपूर्ण देशातून या मुलीचं नाव आता व्हायरल होत आहे. ही घटना आहे सातारा जिल्ह्याची. सातारा जिल्ह्यातील वाई या ठिकाणाची. या ठिकाणी राहणारी 8 वर्षाची आरोही दिसायला अगदी सामान्य, पण स्वभावाने अतिशय हुशार आणि चौकस होती. तिचे वडील एका सामान्य कंपनीत काम करायचे. ते अतिशय कष्टकरी व्यक्ती होते. घरची परिस्थिती अत्यंत बेताची, पण त्यांच्या मुलीवर त्यांचं जीवापाड प्रेम होतं. आरोही लहानपणापासून आई वडिलांचं सगळं ऐकायची, अभ्यासात अत्यंत हुशार. वडील कामावून आले की त्यांच्या गळ्यात पडायची आणि दिवसभर काय झालं ते सगळं सांगायची. शाळेत काय झालं, बाहेर काय झालं हे सगळं ती सांगत असायची. तिच्या वडिलांनी तिला एक गोष्ट लहानपणापासून तिच्या मनावर बिंबवली होती. वडिलांनी तिला एक असा कानमंत्र दिला होता की ज्यामुळे ती या प्रकरणात कौतुकास्पद काम करू शकली. आरोही, आयुष्यात काही झालं, चांगलं असो किंवा वाईट असो, मला येऊन लगेच सांगायचं, घाबरायचं नाही, काही लपवायचं नाही, असा कानमंत्र तिच्या वडिलांनी दिला होता. आणि अगदी आरोही अगदी तसंच करायची. आई वडिलांची लाडली, वडिलांचं सगळं ऐकणारी. पण माहिती नव्हतं की पुढं तिच्यासोबत एक अशी घटना घडणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशातून तिचं कौतुक होणार होतं. चोर तिच्यावर हल्ला करणार होते, पण चोरांना ती अशी अद्दल घडवणार होती की ज्यामुळे संपूर्ण देशातून तिचं प्रचंड कौतुक होणार होतं. आरोही हळूहळू मोठी होत होती. ती पहिलीला गेली, चांगल्या मार्कानं पास झाली. दुसरीला गेली, तिचं बालपण अतिशय आनंदात होतं. पण म्हणतात ना, प्रत्येक घटनेमागे काहीतरी कारण दडलेलं असतं. तिच्या आयुष्यात जे घडणार होतं त्याची पायाभरणी काही दिवसापूर्वी झाली होती. ती दुसरीला गेल्यानंतर 2 महिन्यांनी ही घटना घडणार होती. संपूर्ण देशात तिचं नाव लोकांच्या तोंडी होणार होतं. पण या घटनेची खरं तर सुरुवात 2 महिन्यापूर्वी झाली होती. एकदा झालं असं, 2 महिन्यापूर्वी एका मुलासोबत तिच्या गृहपाठाच्या वहीवरून भांडण झालं.
त्या मुलाने तिची वही आदल्या दिवशी घेतली होती. मुलानं गृहपाठ करून आणला नव्हता, तरी तो ती वही शिक्षकांना दाखवायला गेला. आता आरोहीला समजलं होतं ही तर वही माझी आहे, पण तो मुलगा ती वही स्वतःची आहे असं म्हणून दाखवणार होता. त्यामुळे तिला शिक्षकांचा ओरडा खावा लागणार होता. तरी ती त्याला म्हणाली, ही वही माझी आहे, तू ती मला देऊन टाक. पण तो मुलगा काय तिला ती वही परत देत नव्हता. त्यांच्यात प्रचंड वाद झाला. त्या मुलाचा राग अनावर झाला. त्याने आरोहीचा हात पकडला, तिला तो मागे पुढे ढकलू लागला. यात आरोहीचा तोल गेला, ती खाली पडली. तिच्या हाताला थोडंसं खरचटलं. ही गोष्ट खूप साधी होती. वर्गात मुला मुलींची भांडणं होणे साधारण आहे. पण ही घटना जेव्हा तिने तिच्या वडिलांना सांगितली तेव्हा तिच्या वडिलांनी तिला जो कानमंत्र दिला तोच ती पुढे 2 महिन्यानंतर होणाऱ्या चोरांच्या घटनेत वापरणार होती. ती संध्याकाळी त्या दिवशी घरी आली. वडील आल्यावर रडत रडत तिने हा प्रकार सगळा सांगितला. तिच्या वडिलांनी तिला जवळ घेतलं, शांत केलं. पण त्या दिवशी तिला ओरडण्याऐवजी त्यांनी तिला अशी गोष्ट शिकवली की जिच्यामुळे ती आज संपूर्ण देशाच्या तोंडी तिचं नाव आहे. वडील म्हणाले, बघ आरोही, तो मुलगा चुकीचा वागला, पण त्याने आज तुझा हात पकडला होता. उद्या जर अनोळखी व्यक्तीने तुला जर असं घट्ट पकडलं किंवा तुझं तोंड दाबण्याचा प्रयत्न केला तर तू काय करशील? आरोही गप्प झाली. तेव्हा वडील म्हणाले, घाबरायचं नाही. जर कुणी तोंड दाबलं तर अशा प्रकारे प्रतिहल्ला करायचा की तोंड दाबणारा व्यक्ती तुला सोडून पळून जाईल. वडिलांनी आरोहीला एका छोट्याशा गोष्टीतून असा सल्ला दिला की तोच सल्ला ती मुलगी आता वापरणार होती. खरं तर हे मुख्य प्रकरण होण्याच्या 1 महिनापूर्वी तिच्या मैत्रिणीसोबत देखील असाच प्रसंग घडला होता. तिची एक मैत्रीण जिचं नाव मनीषा. त्या रात्री मनीषाला घरी येत असताना उचलून नेण्याचा प्रयत्न झाला होता. सुदैवानं तिथे आजूबाजूचे लोक होते. लोकांनी आरडाओरडा केला, त्यामुळे ते चोर पळून गेले. मनीषा वाचली. पण या घटनेचा आरोहीच्या आईवडिलांना खूप परिणाम झाला. आरोही पुन्हा एकदा बाहेर जाताना सावध कसं राहायचं, अनोळखी व्यक्तींशी कसं वागायचं, कसं बोलायचं याची सविस्तर माहिती पुन्हा एकदा तिच्या वडिलांनी सांगितली होती. कदाचित वडिलांनाही असं भविष्य दिसलं असेल की आपल्या मुलीशी असं काही घडेल म्हणून. आणि आता आरोही खरोखर सावध झाली होती. ती धाडसी बनली होती. पण अखेर स्वतः तिच्यासोबत हा प्रसंग घडणार होता. ती होती शुक्रवारची सकाळी. शुक्रवारी सकाळी आपल्या लहान भावासोबत ती शाळेत निघाली होती. शाळेचा रस्ता तसा नेहमीचाच होता, पण मध्ये एक असा भाग होता, एक असा रस्ता होता की तो पूर्णतः निर्जन असायचा. दोन्ही साईडनी झाडी असायची आणि त्या रस्त्यावरून वर्दळ खूपच कमी असायची. तो बाह्यवळण रस्ता असल्यामुळे कदाचित तिथून फारशी गर्दी नसायची. आरोहीला तिथून नेहमी जात असताना भीती वाटायची. शाळेत जातानाही भीती वाटायची, येतानाही भीती वाटायची. तो रस्ता होता 500-600 मीटरचाच, पण पुढे जाऊन एक मेन रस्ता यायचा आणि तिथून सगळे मुलं शाळेत जायचे. पण हा मधला पट्टा जो होता तिथं ती घाबरायची. आरोहीला तिथून जाताना भीती वाटायची. पण त्या दिवशी ती आणि तिचा भाऊ शाळेला उशीर होऊ नये म्हणून घाईघाईने तिथून निघालेले होते. तिला कल्पना नव्हती की त्याच निर्जन रस्त्यावर तिच्यासोबत तो भयंकर प्रसंग घडणार होता. तिचा भाऊ आणि आरोही आता शाळेच्या दिशेने निघाले होते. त्यांनी बॅग उचलली, डबा घेतला होता, एका हातामध्ये पाण्याची बाटली होती. नेहमीप्रमाणेच ते निघले होते. पण आज तिच्या मनात काहीतरी वेगळीच होती. तिला लहान सकाळपासूनच भीती वाटू लागली होती. त्या निर्जन वळणावर अचानक ती त्या ठिकाणी पोहोचली. तिथे ती जात होती तेव्हा अचानक तिथे 3 ते 4 जण दबा धरून बसले होते. ते मुलं उचलून नेणाऱ्या टोळीतले होते. त्यांनी काय केलं, त्यांच्यातला एक जण पुढे आला.
आता आरोहीने वळणावर येण्याच्या आधीच, म्हणजे ती ज्यावेळेस घरून निघली होती, तो निर्जन रस्ता ज्यावेळेस सुरू झाला होता, तिथूनच ती थोडंसं त्या ठिकाणी सावधपणे पावलं टाकायला तिने सुरुवात केली होती. तिच्या वडिलांनी सांगितलं होतं की हा जो रस्ता आहे या रस्त्याहून अगदी वेगानं निघून जायचं, कुणी एखादी गाडी आली तर त्या गाडीवाल्याला हात करून त्याच्यात बसून जायचं, असं तिच्या घरच्यांनी तिला सांगितलं होतं. पण त्या दिवशी तिला कल्पना नव्हती तिच्यासोबत काय घडणार होतं. ती त्या वळणावर आली, त्याच वळणावर 4 जण एका झाडाच्या मागे दबा धरून बसले होते. ते आज कोणाला तरी उचलून नेणार होते असं त्यांच्या डोक्यात होतं. पण त्यांना काय माहिती की ज्या मुलीला ते हात लावणार होते तीच मुलगी त्यांना आयुष्यभराचा धडा देणार होती आणि संपूर्ण देशामध्ये त्या मुलीचं नाव होणार होतं. ती त्या वळणावर आली, त्या वळणावर 4 जण दबा धरून बसले होते. आता त्यांच्यातला एक जण अचानक पुढे आला, त्याने आरोहीचं तोंड दाबलं आणि तिला जवळपास उचललंच होतं. आता अचानक तिच्यावर हल्ला झाला हे पाहून तिचा बारका भाऊ, जो लहान भाऊ होता, तो प्रचंड घाबरला, तो रडू लागला. आता त्या व्यक्तीबरोबरचे बाकीचे 3 जण होते तर ते आता रस्त्याकडे यायला लागले होते. ते आता इकडे तिकडे बघत होते, त्यांना वाटत होतं कुठलं एखादं वाहन येईल की काय आणि आपला प्लॅन फेल होईल की काय. पण आणि ज्या व्यक्तीने तिचं तोंड दाबलं होतं तो तिचं तोंड जोरात दाबत होता, कारण की तिला ओरडता येऊ नये म्हणून. आणि एका क्षणात त्या मुलीला आता त्यांनी जवळपास उचललंच होतं, पण त्या क्षणात त्या मुलीला असं काहीतरी सुचलं, तिच्या डोक्यात असे काहीतरी गोष्टी आल्या ज्या गोष्टी तिच्या वडिलांनी तिला 2 महिन्यापूर्वी सांगितल्या होत्या. त्या वडिलांचे शब्द आठवले, ते शब्द विजेच्या वेगानं तिच्या डोक्यात चमकले. वडिलांनी तिला एका शब्दात सांगितलं होतं, एक वाक्य सांगितलं होतं, तुझं जर तोंड कुणी घट्ट दाबलं, तुझं तोंडावर जर कुणी दबाव टाकला, जर तुला कुणी ओरडू दिलं नाही तर तुझ्या दातांचा वापर करायचा. इतक्या जोरात चावायचं की समोरच्याला पळता भुई थोडी होईल. आरोहीने एका क्षणाचा विचार न करता तोंड दाबलेल्या त्या व्यक्तीला इतक्या ताकदीनं, इतक्या जोरात चावा घेतला की अक्षरशः त्याचं मांस बाहेर निघालं. तो अक्षरशः वेदनेने ओरडला, त्याची पकड सैल झाली. ती संधी साधून आरोहीने स्वतःला जवळपास सोडून घेतलं. पण तेवढ्यात अचानक पाठीमागून एक टेम्पो आला. त्या टेम्पोवाल्यालाही समजलं होतं तो टेम्पोवाला आरोहीच्या घराशेजारी राहणार होता. तो लांबूनच जोराजोरात हॉर्न देऊन येत होता. त्याला समजलं होतं 4 जणांची टोळी एका मुलीला उचलून नेण्याच्या प्रयत्नात आहे आणि त्याने देखील प्रसंगावधान दाखवलं. पण आरोहीने जर त्याला चावा घेतला नसता तर कदाचित ते लोक तिला उचलून घेऊन कदाचित झाडीमध्ये निघून गेले असते. टेम्पोवाला पटकन आला, ते पाहता क्षणी तो आपला चावलेला हात घेऊन तो चोर त्या ठिकाणी पळू लागला. वाट मिळेल ते तिकडे पळत सुटले. तेवढा तो टेम्पोतला माणूस उतरला, त्याच्या हातामध्ये एक काठी होती. ती काठी पाहून तर ते चोर आणखीनच वेगानं पळून गेले. टेम्पोमधला व्यक्ती हा दुसरा तिसरा कुणी नसून आरोहीच्या घराशेजारचा रमेश काका होता. त्याने पटकन आरोहीला आणि तिच्या भावाला आपल्या गाडीत बसवलं आणि तिच्या घरी सोडलं. हा प्रकार पाहता पाहता शाळेमध्ये समजला, पोलिसांनी कॅमेरे पाहिले, तपास सुरू झाला. शाळेत देखील या मुलीचा सत्कार झाला. संपूर्ण राज्यात या मुलीचं नाव आता व्हायरल झालेलं आहे, कारण की इतकी छोटीशी मुलगी इतकं मोठं धाडस कसं करू शकते, याचं कारण म्हणजे तिच्या वडिलांनी तिला दिलेलं धाडस आणि दिलेला योग्य सल्ला. आरोहीचं कौतुक जिल्हाधिकाऱ्यांनी देखील केलेलं आहे. मग या घटनेविषयी काय तुम्हाला वाटतं? या घटनेतून नेमकं बोध काय घ्यायचा? आपण आपल्या मुला मुलींना नेमकं काय सांगायला पाहिजे? यावर तुमचं काय मत आहे नक्की कमेंटमध्ये नोंदवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.